वांग्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. कोणाला चिरून आवडते, कोणाला रस्सा आवडते, कोणाला भरून आवडते. तर आज आपण अशीच मस्त अशी चमचमीत अगदी लग्नाच्या पंक्तीत असते तशी भरून वांग्याची भाजी, तेही आचारी स्टाईल आचारी पद्धतीने कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहू शकता किती चमचमीत अशी भाजी झालेली आहे. स्वागत आहे तुमचं मनीषाच रेसिपीमध्ये. आज आपण पाहणार आहोत अगदी चमचमीत अशी आचारी स्टाईल वांग्याची भाजी, ते पण मसाला वांग, अजिबात जास्त रस्सा नाही, कमीच पाण्यात शिजणारे. पाहू शकता किती सुंदर अशी झालेली आहे. तर त्यासाठी इथे मी चार वांगे घेतलेले आहेत. वांगे हे अशा कलरचे आहेत, पांढरट आहेत थोडीशी आणि काटेदार आहेत. तर जेव्हा तुम्ही वांगे चिरताल तेव्हा व्यवस्थित चिरून घ्यायची, त्याचा काटा हाताला लागू शकतो आणि मधून व्यवस्थित चिरून घ्यायची, कीड वगैरे आहे का ते पाहायचं. आता इथे एका कढईत मी थोडं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धे वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. तेल ऑप्शनल आहे, तेल जर घातलं तर शेंगदाणे पटकन भाजले जातात, त्यामुळे एकदम गॅस बारीक करायचा आणि पटकन असे छान शेंगदाणे तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. खूप जास्त इथे भाजायचे नाही, थोडेसेच भाजून घ्यायचे. आता याच्यानंतर थोडेसे भाजत भाजत आले की याच्यामध्ये आतला आपल्याला घालायचं आहे सुकं खोबरं. इथे मी सुकं खोबरं चिरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल तेही सुद्धा डायरेक्ट तुम्ही मी मसाला वाटताना त्याच्यामध्ये घालू शकता, पण ही पारंपरिक पद्धतीने मी वांग्याची भाजी करत आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये सुकं खोबरं असं चिरून घातलेलं आहे. त्याच्यानंतर दोन मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ घातलेले आहे. तीळ हे ऑप्शनल आहे, थोडं तुम्हाला किती प्रमाण हवं आहे त्या प्रमाणावर तुम्ही ते तीळ घालू शकता. इथे मी दोन मोठे चमचे तीळ घातलेले आहे, तेही छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपण सुरुवातीला शेंगदाणे टाकले होते, गॅस बारीक करायचा आहे आणि खोबरंही भाजून घ्यायचं आहे. खोबरं, तीळ आणि शेंगदाणे छान असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. खोबरं जास्त भाजायचं नाही, थोडंसं ता गुलाबी रंगाचं होईपर्यंतच भाजायचं, नाही तर त्याचा कडवटपणा असा भाजीत उतरतो. छान अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तर हे जे वाटण आहे ते तुम्ही थोडंसं साईडला काढून शक काढून घेऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे, दुसऱ्या भाज्यांसाठी सुद्धा वापरू शकता. तर याच्यामध्ये आता घालत आहोत आपण चवीनुसार मीठ. हे छान कोरडं वाटण असल्यामुळं भरपूर दिवस टिकतं. दुसरी जर कुठली भरलेली दोडका वगैरे करायचा असेल त्याच्यासाठी वापरू शकता. आता इथे मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेला आहे, घरगुती मसाला घातलेला आहे, जो आपण उन्हाळी वाळवणात बनवून ठेवतो असा वर्षभर टिकणारा घरगुती मसाला आहे. थोडासा कांदा लसूण मसाला आहे आणि इथे लसूण, कोथिंबीर, आलं हे छान मिक्सरवर बारीक केलेलं आहे. ते तुम्ही बारीक चिरूनही घालू शकता, पण वाटून घातल्यामुळे जरा चव छान लागते. आणि थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे जरा व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये तेल नको असेल तर तुम्ही हे पाणी घालूनही करू शकता मिक्स. तर इथं थोडंसं मी तेल घालून अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि छान असं एकदम असं मळून असं छान घट्ट गोळा करून घेऊयात. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. ठीक आहे, पाहू शकता. आता यातला थोडा थोडा मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दाबून दाबून भरायचा. मस्त चवीदार, मस्त सुंदर अशी वांग्याची भाजी होते.
अशा पद्धतीने दाबून भरायचा आहे. तुम्हाला जर वाटलंच जास्त भरला गेला जर तो एक्स्ट्रा आलेला तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने मस्त मी असे छान चार वांगे भरून घेतलेले आहेत. उरलेला मसाला आपल्याला भाजीला वापरायचा आहे. ठीक आहे, तर आता परत कढईमध्ये एक चमचाभर तेल घ्यायचं, जिरे मोहरी टाकायचे, जिरे मोहरी छान तडतडू द्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद आपण मसाल्यातही घातलेली पण थोड फोडणीतही थोडीशी घालायची. आणि ही भरलेली वांगी आहेत ती छान अशी मस्त ह्याच्यामध्ये परतवून घ्यायची. थोडी मस्त अशी परतवून का घ्यायची म्हणजे खमंगपणा आपल्या भाजीला येतो. अशा पद्धतीने मी परतवून घेतलेली आहेत आणि जो आपला मसाला होता तोही घातलेला आहे, तोही आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. म्हणजे वांगी आणि मसाले छान असे एकसारखे असे पर परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पाहू शकतो मस्त अशी फिरवत राहायची, गॅस असा बारीक करून सोडून द्यायचा आणि सारखं असं परतत राहायचं. अशा पद्धतीने पाहू शकता किती मस्त कलरही आलेला आहे आणि वांगही छान परतला गेलेला आहे. अशा पद्धतीने थोडंसं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतायचं. आपण तेलाचा वापर जरा कमी केलेला आहे कारण आपण खोबरं तीळ वापरलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी का घातलेलं आहे, भाजी आपली पटकन शिजेल आणि चवीलाही छान होते. जी गरम तापमान आहे ते बरोबर राहील. थंड पाणी घातलं तर परत ती भाजी गरम गरम होण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे पटकन शिजली जाते. आता मस्त उकळी आलेली आहे, पाहू शकता अशा पद्धतीने तवंगही छान आलेला आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात मस्त आणि अशी मस्त मोकळी अशी करूयात. एक दहा मिनटं झाकण ठेवूयात, दहा ते पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचं. जर तुम्हाला अगदीच कोरडी नको, रसरशीत हवी आहे तर ती तुम्ही या स्टेपला बंद करू शकता गॅस, की बाबा ठीक आहे मला खूप कोरडी नको आहे, थोडी रसरशीत हवेत, अशा पद्धतीने तुम्ही गॅस बंद करू शकता. तर ही मस्त झालेली आहे आपली भाजी, वांगही छान शिजलेला आहे. चेक करून घ्यायचं आपण वांगं शिजलेलं आहे की नाही. जर वांगं नसेल शिजलं तर परत एक पाच मिनटं वाफ येऊ द्यायची, छान पाच मिनटं शिजवून घ्यायचं. तर बघू शकता छान मऊसूत असं वांगं झालेलं आहे, तवंगही छान आलेला आहे, मस्त मसाला परतलेला आहे, खूपच छान झालेली आहे भाजी, चवीला खूप मस्त भन्नाट झाली होती. तर अशाच पद्धतीने ही वांग्याची भाजी एकदा तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बाकीचेही व्हिडिओ आहेत आपले, तेही तुम्ही जाऊन पहा. पाहू शकता मस्त झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला भाजी नक्की आवडेल आणि एकदा नाही सारखे सारखे करून खातात. ठीक आहे, भेटूयात असा नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.